बॅटरी सोलर व इन्वर्टर अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला बजाज फायनान्स उपलब्ध प्रोपरायटर शंकर नाना मोहिते संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर नमस्कार प्राईम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत नॅशनल गोल्ड सिल्वर रिफायनर्स अँड ज्वेलर्स असोसिएशन यांच्या वतीने सर्व गलाई बांधवांच्या वतीने सोने चांदी गलाई बांधव व ज्वेलर्स व मायक्रो रिफायनर्स बांधवांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला आहे हा मेळावा विटा येथे गुरुवार दिनांक एकोणतीस व शुक्रवार दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे याबद्दल अधिक माहिती श्री सतीश प्रताप शेरदादा साहेब आजच्या तीस ह्या पत्रकार संमेलनात सगळ्यांना माझा नमस्कार आणि स्वागत आज आम्ही हे आज कारण बोलवायचं कारण हे की एकोणतीस आणि तीस तारखेला आपला मेळावा आहे सेमिनार आहे आणि एक्झिबिशन आहे तर मेन आपला जो पहिला दिवस आहे एकोणतीस तारखेला ते भारतभर विखुरलेल्या सर्व गलाय बांधवांसाठी आहे फक्त हे जस आम्ही ऑर्गनाईज केलेला जी संघटना आहे ती नॅशनल गोल्ड अँड सिल्वर रिफायनर्स असोसिएशन आहे त्यामुळं हा सर्वांचा मेळावा म्हणायला पाहिजे फक्त आमच्या सभासद किंवा सचिवांचा नाही हे जे मूळ मुद्दे बरेच आहेत डिस्कशन करण्यासारखे आपल्या ह्या मेळाव्यासाठी येणारे प्रमुख पाहुण्यांचे उल्लेख करतीलच फक्त सांगायचा एवढाच उद्देश आहे की आपलं महत्त्व काय आहे हे गव्हर्नमेंटला तर दाखवलंच पाहिजे आणि आपलं काम काय हे आपल्या लोकांना समजून दिलं पाहिजे ह्याच्यासाठी हा मेळावा खरा म्हणजे इकडं विट्यात घ्यायचा ठरवला होता तो इंडियातला पहिलाच असा मायक्रो रिफायनर्सचा मेळावा आपण आयोजित केलेला आहे मोठ्या प्रमाणात आमचं आयोजन आहे जय माता जयमाताजी हॉलमध्ये आपल्या मंगल कार्यालयाला ठेवलेलं आहे सर्वांनी आवर्जून ह्या कार्यालया ह्या कार्यक्रमाला यावे ह्यातले बरेच आपले मुद्दे एक एक मी क इथं जास्त उल्लेख करत नाहीत पण ते तुम्हाला त्या त्याचं मी एक लेटर तुम्हाला देतो त्याप्रमाणे आपल्या लोकांना जे आडी अडचणी आत्तापर्यंत आलेल्या आहेत आणि ह्याच्यातून कसं आपण सुधारलं पाहिजे सुधरायसाठी आपण काय मशिनरी आणली पाहिजे कशासाठी आपण तिथं ह्या एक्झिबिशनला पार्टिसिपेट केलं पाहिजे हे महत्त्वाचे जे सगळं तिथं सामग्री आणलेलं असणार ठेवलेलं असणार सर्व लोकांनी तिथे येऊन सहभाग आपला करावा आणि तिथं काय काय आपलं जे सेमिनारमध्ये माहिती दिलेली आहे ते सगळ्यांनी घ्यावे आणि हा मेळावा पूर्णपणे सक्सेस करायचं तुमच्या हातात आहे एक गलाय बांधव म्हणून किंवा एक भाऊ म्हणून आपल्या गावातून आपण एवढे लांब कशासाठी गेलो आहे ते धंदा टिकवला पाहिजे वाढवला पाहिजे हेच आमचा हेतू आहे आणि सर्वांनी ह्या कार्यक्रमाला सहभाग द्यावे एवढंच माझी अपेक्षा धन्यवाद जय महाराष्ट्र जय हिंद आपण करू नॅशनल गोल्ड सिल्वर अँड ज्वेलर शासनच्या वतीनं पत्रकार प्रिंट मीडिया सुधीर या सगळ्यांना मी संस्थेच्या वतीनं आपले आभार मानतो कारण असं की नॅशनल गोल्ड सिल्वर अँड ज्वेलर्स असोसिएशन ही एकमेक संस्था अशी एकमेव संस्था अशी आहे की ती आज गोरच्या दृष्टीमध्ये आहे किंवा शासन दरबारी आपला एक मेंबर ते तर आहेत आणि का आपली या संस्थेची एक जबाबदारी कैलासवाशी प्रतापदादा साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करायला सुरुवात केली आज सतरा अठरा वर्ष झालं काम करतो आहे तर गलाय बांधवांच्या येणाऱ्या नवीन नवीन अडचणी नह आज आपण बरेचसे उल्लेख तुम्हाला पत्र दिले आमच्या मागण्या काय आहेत आणि आमच्या अडचणी काय आहेत काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असणारा हा गलाय बांधव महाराष्ट्रीयन पंच्याण्णव टक्के आहे ह्या लोकांना त्या परिसरामध्ये असणारा त्या मार्केटमध्ये आपलं महाराष्ट्रीयन लोकांचं डॉमिनेशन एवढं चालत नाही तिथल्या लोकांच्यावर आपणाला अवलंबून राहावं लागते आणि त्यात या शासनाच्या नवीन नवीन आडी अडचणी निर्माण झालेल्या त्यामुळे तुम्हाला आता पत्र देणार आहे त्यामुळे आमच्या मागण्या काय हे आपण त्यामध्ये मानलेलं आहे आणि आपण आता हा मेळावा विठ्यामध्ये का घेतला तर इकडं सांगली सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातले दुष्काळी तालुके आहेत त्या भागातले असणारे हे तालुके आणि हिथले असणारी लोकसंख्या लाखो लोकसंख्या आज शंभर वर्षाहून अधिक हा व्यवसायामध्ये आणि आता त्याला नवीन आर चालू झाल्या त्याला तुम्ही रजिस्ट्रेशन करा किंवा बाकीच्या ठिकाणी म्हणजे लघुउद्योगाच्या ठिकाणी जावा किंवा उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी बाहेर जावा तर हे कलाय बांधवायला शक्य नाही त्यांना त्या त्या मार्केटमध्ये जिथं सोन्याचे व्यापार होतोय तिथंच हा व्यवसाय करावा लागतोय तर आपण जास्त काठी घातल्या आणि मोठ्या मोठ्या रिफायनरीला आपण जे आदेश दिले बाबा तुम्ही मोठ्या सिटीमध्ये रिफायनरी काढा किंवा ज्लोरस तिथं जाऊन सोनं बदला जिल्ह्याला किंवा मोठ्या ठिकाणी जर तिथं जाऊन जर आपण सोनं बदलायचं म्हणजे त्या व्यापाऱ्याला शक्य नाही आणि गलाय बांधवांना काय करायचं तुम्ही त्यामध्ये एचओडी कोड आणला आणि की प्युअर सोन्यावर एचओडी मारलं पाहिजे मग तुम्ही गलाय बांधवांनी दिलं पाहिजे एचओडी कोड हा सामान्य गलाय बांधवाला कसा करता येणार की बाबा तुम्ही दहा ग्राम सोनं जर असेल एक शंभर ग्राम असेल ते जे दहा तुकडे करून विकावं लागतात मग दहा पीसनं चोडी कसं करणार आणि हे सेंट्रनॅशनल जिल्हा हेडक्वार्टरला त्या गलाय बांधवाने तिथे जाऊन सोनं पिवरा करून आणणे आणि पुन्हा एचवडी करून देणे हे शक्यच नाही हे आपण सरकारच्या दृष्टी सांगून दिलं आपले सतीश सतीशाबा साळुंके यांनी हे शक्य नाही आमच्या लोकांना असं सा सांगितलं त्या वेळेला थोडंसं आपणाला एक शंभर ग्रामपर्यंत तुम्ही चालतंय करा असं सांगितलं पण आज देशाची परिस्थिती जर बघितली तर आज मोठे मोठे भांडवलदार म्हणून रिफायनरवाले जे असतील तुमच्या केरळचे असतील किंवा के मोठ्या संस्था असतील आज शंभर दीडशे दोनशे किलो ते प्युअर करतात एवढी कॅपॅसिटी सामान्य कला बांधवाची नाही तो शंभर दोनशे ग्राम करणारा माणूस त्या त्या मार्केटात राहून करणारा माणूस तो जगणार कसा आणि हे जे व्यापारी आहेत आपले मराठी व्यापारी असतील किंवा कुठले असू देत त्यांना हे सगळं जाऊन आपण रेकॉर्ड करून एचआडी करून आणून देणं मार्केटात शक्य आहे का मग आमचा कलाई बांधव आपला मराठी माणूस आपला ज्वलर आता व्यवसायामध्ये उतरलेला कलाई बांधव ह्या लोकांच्या असणाऱ्या अडचणी किती तो माणूस टिकणार कसा आज परिस्थिती निर्माण झाली की आपण गावाकडे येण्याशिवाय पर्याय नाही बरं गावाकडे येऊन करणार काय आज विचार करा विट्यासारख्या ठिकाणी दीडशे ज्वलर झाल्या किंवा पल्लूसारख्या ठिकाणी पासष्ट झाल्या कुंडरला साठ झाल्या अशा जर लाखो हे सगळे गलाय बांधव आहेत आपला व्यवसाय तिथं कमी झाल्यामुळे गावी आली आपली प्रॉपर्टी विकायची आणि गावी गाव गा। यायचं इथं तर एवढं मार्केट पाहिजे मग राहिलेली लोक आपण भारतभर आहेत आपल्याकडे बांधव मराठी लोक यांचं रक्षण करणं या संस्थेची ग गरज आहे म्हणून हा मेळावा हा बोटा आहे म्हणून आपण हा मेळावा इथं बोलवला आणि ह्या मेळाव्यासाठी केंद्रमंत्री यायला पाहिजेत म्हणून आपण प्रमुख पाहुणे म्हणून प्रल्हाद जोशी साहेबांना बोलवलं की बाबा आमच्या अडचणी काय तुम्हाला कळायला पाहिजे तसेच आपल्या महाराष्ट्राचे मंत्री उदय सामंत यांना बोलवलं बाबा आमचं काय म्हणणं आहे ते तुमच्या शाखेकडं आहे तुम्ही त्याचं निवारण केलं पाहिजे अशा दृष्टीनं आम्ही ते दोन मंत्री असतील पुन्हा आपले महाराष्ट्रातील मंत्री काय असतील किंवा शंभूराज देसाई असतील कॅबिनेट मंत्री विजयकुमार गोरे असतील विशाल पाटील आपले खासदार असतील माझे खासदार संजय काका पाटील असतील बाबा तिथं आवाज विश्वजित कदमसाहेब आपले आहेत त्यांची ताकद दिल्लीमध्ये फार मोठी आहे तीसुद्धा सगळ्यांचे संबंध ठेवून असतात त्यामुळे ते मोठा प्रयत्न आपल्या भागासाठी करतील असे बरेच सुहास बाबर असतील किंवा याच्या पाठीमागं कैलासवाशी अनिल सुद्धा प्रयत्न केला, केला आमदार सादाबाऊ पाटील ज्यावेळेला आमदार होते त्यावेळी तिने गलायबांधव मोठा आवाज तिथं उठवला आणि आज ही शहरं जी तयार झाली आहेत विटा द्या विटा परिसर असू द्या ही गलाय बांधवांच्या ताकदीमुळे तयार झालेली आहेत आणि आपल्या ह्या दुष्काळी तालुक्यातल्या आमदारांना आपल्या लोकांची माहिती आहे की बाबा गलाय बांधव कसा आणि कुठं काम करतो आहे किंवा तिथं आपण गेलो आपला रेस्पेक्ट कसा असतो ना आपण इथं काय केलं पाहिजे तर ह्या सगळ्यांना आमदारांना आपले माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज देशमुखसुद्धा आपण हे केलं सुधीर गाडगेळ हे तर ज्वेलर्सचे त्यांचे ज्वेलर्स आहेत त्यांना हे सगळ्यांचे रोहित पाटील असतील किंवा ना एखाद्या नाव माझ्याकडनं राहून जाईल की पतीसिंग रांकानं सुद्धा आपण बोलवलं आहे आता दा दा का संजेका। संजेका। संजेका तर ते महाराष्ट्राचे प्रमुख आहेत आता या जुळुरी व्यवसायाचे वैभव दादा आहेत ते स्थानिक आहेत बाकी जे एखादं नाव माझ्याकडून राहिलं असेल श्रीनिवास पाटील सुद्धा आपण येणार शंभूराज देसाई सुद्धा आपण घेतले नाव ते संजय काकांचं झाले तर अशा पद्धतीने हे आमदार आपण साकडे सगळे का बोलवले खासदार आपण बोलवले याला कारण एकच आहे की ह्या व्यवसायाची काय कळ आहे हे आपल्या खासदारांना माहीत आहे सातारा जिल्ह्यातल्या माहीत आहे इकडे सोलापूर जिल्ह्यातल्या माहीत आहे ना विठयाचा तर प्रश्न आहे सांगली जिल्ह्याचा या खासदारांनी प्रयत्न केला आहे संजय काकांनी सुद्धा आम्हाला आता जी आपलं जे नॅशनल ज्वेलरी काउन्सिलिंगमध्ये आमचं मेंबर घ्यायसाठी काकांनी स्वतः येऊन त्या संबंधित मंत्र्याशी गाठ घालून त्या आमचा माणूस गालाई बांधवाचा घेतला पाहिजे हा विषय ठाम मांडून तो आपला एक माणूस घ्यावला घेतला गेला तिथं त्यामुळं आज आपण बाबा हिथं काहीतरी हक्काने विचारू शकतोय आपला एक माणूस तिथं गेला तिने आपण डिवाइड केलं होतं बाजूला किंवा महाराष्ट्रीयन लोकांचे काय तिने अडचणी सांगून मोठ्या रुपाना चालू करायला डोक्यात होतं तिथं आपण ऑब्जेक्शन घेतलं ऑब्जेक्शन घेतलं आमची लाखो है। तो तो लोक आहे ते व्यवसाय तर त्यांचं काय होईल तर नाही चालणार मग तुमचे लोक आहेत कुठं तुम्ही सांगताय आम्ही लाखो लोक आहे तर आहेत कुठं असं त्यांचा एक प्रश्न आला यासाठी हा मेळावा बोलवला की बाबा आपली लाखो लोक आहेत निदान तिथे चार पाच हजार लोक जर गोळा झाले त्यांच्या पाठी दहा लोक माणसं जर धरली आपण कुटुंब घरातलं तर आपण झालो की दहा लाखाच्या तर अशा लोकांचे प्रश्न मिटले पाहिजेत आपणाला बऱ्याचशा अडचणी निर्माण झाल्या आपण त्या त्या स्टेटमध्ये जातोय असोशिएशनच्या जा वतीनं मिटिंग घेतोय तुमच्या नियमाप्रमाणे आम्ही आता त्यात उतरायला लागलोय पण आम्हाला जिथं आम्ही राहतो आहे ज्या शहरामध्ये राहतो आहे तिथं धंदा करायचा तिथं काम करायची परवानगी आम्हाला पाहिजे आम्हाला तुम्ही फोट मोठ्या युनिटच्या दृष्टीनं विचारात घेऊन कुठं शंभर किलो दोनशे किलो जे काम करणारे मोठ्या रिफायनरी असतील त्यांचा विचार करू नका सामान्य कलाय बांधवाचा विचार झाला पाहिजे व्यवसायामध्ये सुद्धा आता कसं झालं आहे ज्वेलर्स व्यवसाय आपल्या लोकांचे आहेत बरेचसे त्या ज्वेलर्स व्यवसायामध्ये कसं झालं आहे की प्रामुख्यानं आपणाला आता बॅ बँका अलीकडं सोने व्यापारावर बँक लोन करत नाहीत त्यांच्या सगळ्याच बँकांची अडचण तशी झाली मग आपल्या ह्या लोकांच्या भाषे असे काही पैसे स्टॉक आहे का बाबा दोनशे कोटी आणि तीनशे कोटी आहेत का सामान्य गाला आहे बांधव मोठ्यांचा एक दोन आकडा सोडून द्या तर ह्या लोकांना कुठंतरी बँकिंग क्षेत्रामध्ये आपणाला लोन मिळायला पाहिजे किंवा त्याचे व्यवसाय करताना त्याला लोन मिळावं हो। किंवा आता लावताना त्याला लोन मिळावं आणि हो। केंद्र शासनानं आम्हाला ते कमी दरात मिळावं पुन्हा शासनाच्या काय आपणाला ज्या लघुउद्योगामध्ये तुम्ही आम्ही मशिनरी वगैरे देत आहे किंवा विविध सुविधा उपलब्ध करून देतात सोनार व्यवसाय त्याला उपलब्ध करून देत आहे तर ह्या लोकांना आमच्या लोकांना सुद्धा ही सुविधा मिळावी कमी व्याजदरामध्ये हे असणारे मशिनरीज वगैरे असतील ह्याच्यासाठी लोन मिळावं आणि तेही शासनाला आमचं मान्य करून घेतलं पाहिजे आता चारशे एक्र कलमाबद्दल आपण सगळा भारत देश याच्या पाठीमाग आहे सराप व्यवसाय त्या पाठीमाग आहे त्यामुळे आठणेवाल्याला पिळून काढलं जाते जरा बदल करावा खासदारांनी तो मोठा मुद्दा उ उठवावा केंद्र सरकारपशी कारण असं त्याला तुम्ही नेम अटी काय तर करून द्या त्या माणसाला यायचं आणि पोलिसांनी उचलून घेऊन जायचं त्याला दोन जणांकडे द्याचं आणि कोणती सप्लिमेंट करायचं आणि ते सगळं भाग बाग एकून नाही सोनं भागवायचं असं होत नाही कारण असं की तू माणसाची कॅपॅसिटी काय चूक प्रत्येकाने होत असते कोण खरेदी घेईल किंवा कोण मेल्टिंग करेल गाळेल सोनं किंवा प्युअर करून देईल असं ते खरेदी करत नाही मग तुम्ही गाळलंस का मारलेस का मग तुम्ही कोर्ट केस करा कोर्टात पण त्या माणसाला ताब्यात घेत असताना जे हरॅसमेंट होऊ नये त्यात काहीतरी शिथिलता यायला पाहिजे त्याशिवाय आम्ही ह्या लोकांना आधार कसा देणार आम्ही नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशन आता आमचा भारतभर दौरा झाला अगदी भोपाळ इंदोर पटना बिटणा तुमचं दिल्ली झाली आमच्या अमृतसर झालं का इकडे दक्षिण भारत केला लोक आहेत आम्ही आमच्या गलायबांधावर आता सांगत असतोय परिस्थितीच्या मानानं बदल करून घ्या भले आठणीचे व्यवसाय कमी आला आहे तर जे जरा सोन्याचा व्यवसाय करा काय चांदीचं करा रिटेल काउंटर करा तर अशा पद्धतीनं आम्ही सांगतो ना आम्ही आज बारा चौदा वर्ष झालं आपण आपल्या बांधवांना एक सांगत असतो की मुलास ते शिक्षण तेवढं द्या आपण जे पाठीमाग राहिलो याला कारण एक होतं आपले पूर्वज सगळे शिक्षण कमी होतं पाचवी सातवी आठवी दहावी ते जात होते तर आपण त्या माध्यमातून काम केले भरपूर आणि आपली मुलं आता सुशिक्षित झालेली आता सध्या आणि आपली मुलं आज मी डॉक्टर कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या माध्यमातून आणि काही नेत्यांच्या माध्यमात आज कदम असतील आपले आठ ते दहा डॉक्टर आम्ही केले या नॅशनल गोल्ड संस्थेच्या माध्यमातून आम्ही हट्ट धरला आमच्या गलायबांधवाची मुलं आहेत आता सगळ्यांचे नाव मी सांगत नाही त्या मुलांची त्यांची इन्व्हेट करायचं चालू आहे आमच्या या पंधरा दिवसात आम्ही करणार आहे तर आत्ता आपली या गलाय बांधवाची मी आणि दादानी प्रताप कैलासवाजी दादांनी हट्ट धरून आठ ते नऊ मुलं आपण डॉक्टर केलेत मुलं मुली असतील ते आपण त्या बदल करायला लागलो परवाच आपला एक आय पी एस झाला मुलगा तर आमच्या गलायबांधवालाही आम्ही विनंती करतो की बाबा जरा बदल करूया सुशिक्षित करा म्हणजे व्यापार करता येईल काय करता येईल अशा दृष्टीने आम्ही सुद्धा बदल करायला लागलो आहे तर शासनानं जी आपली मागणी आहे तुम्हाला मी आता सांगितली आम्हाला मशिनरीसाठी कुठतर कमी दरात लोन मिळावं आमच्यावर जाचं काटे आहेत बाबा कोळ्या मार्केटमध्ये आम्हाला तिथं काम करता यावं आम्हाला तिथं लायसन इश्यू करा तसंच आमच्या मशिनरीसाठी लोन्स मिळावेत पुन्हा ही चारशे अकरा कलम आहे तो कायदा जो आपला त्रास होते देशभर त्याच्यावर शिथिलता आणून आम्हाला काहीतरी आधार द्या त्यामध्ये कारण असं की बऱ्याचशा गोष्टी आपण त्यांच्यासमोर मागणी केलेले आहे आपण सुद्धा आता हे पत्र देतो आहे आम्ही काय काय केले ते तर अशा पद्धतीनं आमच्या संस्थेचा एकमेव विचार की ही आपली मराठी माणसं जी भारतभर विखुरलेली आहेत सोन्या चांदी ज्या व्यवसाय गाळणी असेल किंवा बाकी जे व्यापार करत असतील यांचं रक्षण करणं एकमेव आमचं काम आहे पण त्या त्या स्थानिक पद जागेवर असणाऱ्या अडअडचणी तिथले स्थानिक आमचे आता भारतभर विखुरलेले सर्व संचालक एकतीस राष्ट्रामध्ये येते आपल्या ते ते संचालक त्या भागातले नियोजन त्यांच्याकडे असते काय अडचण आली तर तिथं ते, ते, ते कॉन्टॅक्ट करतात फोन वगैरे करतात इथनं जर संस्थेत माणूस नाही गेला जर जरूर वाटलं तर आम्हीसुद्धा तिथं हजर होतो अशा पद्धतीनं हा मेळावा येतो घ्यायचं कारण एक की विटा हे गलाय बांधवांचं हब्ब आहे आणि ह्या तीन जिल्ह्याचं मध्यवर्ती ठिकाण आहे आणि कुठंतरी आम्ही दिल्लीला घेतला मुंबईला घेतला कलकत्त्याला घेतला तर आपल्या लोकांना तिथं काय कळणार नाही आणि आपली लोकं इथं गावाकडे येऊन आपल्या घरी राहून हा मेळावा दोन दिवस अटेंड करतील आत्ताच आबांनी सांगितलं त्याप्रमाणे सकाळी अकरा वाजता एकोणतीस तारखेला आपण प्रदर्शन चालू ठेवणार आहे प्रदर्शनाचं उद्घाटन होईल दुपारी तीन ते सहापर्यंत आपला मेळावा आहे आणि सहा नंतर आपल्या लोकांची जेवणाची व्यवस्था सगळ्यांची केलेली आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा एक्झिमिशन चालू राहणार आहे पुन्हा भागातून दुसऱ्या दिवशीसुद्धा काय मार्गदर्शनची लोक येणार आहेत आणि त्यामध्ये आपले जे भारतभर आलेले बांधव कुठले अध्यक्ष असतील कुठले लोक असतील त्यांचाही सत्कार आम्ही त्या दिवशी आहे पहिल्या दिवशी आम्हाला करता येणार नाही कारण असं की कार्यक्रम मोठा असल्यामुळं आज आपण जवळजवळ काहीतरी एक वीस वर आमदार माजी आमदार खासदार या लोकांना इथं आयोजित बोलवलेलं आहे आणि आपला मुद्दा त्यांच्यासमोर ठाम मांडायचा आहे तर तो मग आत्तासुद्धा तुमच्यासमोर फोन झालेत प्रमुख पाहुण्याच्या पियेंचा तर आम्हीसुद्धा डिटेल्स सगळ्यांना पाठवलेले आहेत आणि त्या सगळ्यांना आपल्या परिस्थिती माहीत आहे म्हणून हा विट्याला मेळावा घेतला आहे पत्रकारांसुद्धा सगळ्यांनी विनंती करतो हे दोन दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत आपण जेवढ्या ताकदीनं आमच्या या संघटनेचा प्रचार कराल का तर ह्या संघटनेत नसणारे लोक तुमच्याही कॉन्टॅक्टमध्ये आहेत तुम्हालाही सगळे ते लोक माहीत आहेत तर आपण माझी एक नंबर विनंती आहे आपल्या सगळ्यांना की आपण ह्या मेळाव्याला ताकद लावा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोचवा आपणसुद्धा सगळ्यांनी त्या दिवशी उपस्थित राहणार आहे आपली सोय बैठकीची व्यवस्थित केलेली आहे बाजूला एका बाजूला तर आपण सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला ताकद लावावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो ठीक